नमस्कार सगळ्यांना, तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये गॉसिप मराठी क्वीनमध्ये. तर तिसरी सदस्य जी आहे तिचं त्यांनी दाखवले, आताच नवीन प्रोमो आला आहे. तर त्यांनी असं दाखवलंय कारमधनं येते आणि तिचे फक्त केसच दाखवले आहेत आणि ओळखा म्हणे कोण आहे ही. तर असं वाटतंय केसांवरनं तर कुणी जज नाही करू शकत का हा तो, म्हणजे असं कोणी म्हणू शकत नाही की ही हीच आहे म्हणून, पण असं वाटतंय त्यावरनं की म्हणजे असं वाटतंय की ती वर्षा उसगावकरच असेल. तर वर्षा उसगावकरचं वाटत होतं ती येईल म्हणून, पण कारण तिने तिची जी सिरियल चालू होती त्यामधनं तिने एक्झिट घेतलेली आहे. तर असं वाटतंय की ती असेल म्हणून, पण सांगू शकत नाही का की नक्की वर्षा उसगावकरच असेल. पण त्यांनी आता एक पोस्ट शेअर केली आहे आणि गाडीतनं अशी चालली आहे ती आणि सांगितलंय की ओळखा कोण आहे. तर पहिला सदस्य तर अभिजित सावंत जो गायक आहे तो कळाला आहे. दुसरी सदस्य जी रशियन गर्ल आहे परदेसी इरिना, तर ती आहे. तिने छोटी सरदारनी ह्या कलर्स TV चॅनलवरती काम केलेलं आहे. तर ती तर माहिती आहे, हे दोघं तर माहीत झाले आहेत, पण तिसरी सदस्य कोण आहे हे त्यांनी असं कन्क्लुजन काढलं आहे. तर सांगू शकत नाही कोण आहे, पण असं वाटतंय वर्षा उसगावकर आहे म्हणून. तर तुम्हाला कोण वाटतंय कमेंटमध्ये सांगा आणि अशीच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.